आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज आपण या व्हिडिओमधून कपाशीचे बियाणे कोरडवाहू जमीन असेल तर कोणते निवडावे किंवा कोणते लावावे याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर शेतकऱ्यांकडे कोरडवाहू जमीन आहे, कारण पाण्याची सोय नाही आहे, कोरडवाहू जमीन आहे, तर आता कपाशीची जात कोणती निवडावी, कारण येत्या एका महिन्यामध्ये आपल्याला कपाशीची लागवडी करायची आहे आणि कपाशीचं बियाणं निवडताना आपण जर चूक केली तर आपल्याला उत्पादनामध्ये घट ही 100% ठेवलीच आहे. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे बियाणं जेवढं शुद्ध असेल तेवढंच आपल्याला त्याच्यापासून उत्पादनसुद्धा चांगलं मिळते. तर त्यामुळे आपण कपाशीची जात निवडताना कपाशी कोणत्या कंपनीची लावायला पाहिजे, याच्यामध्ये मी कोणत्याही कंपनीकडून पैसे घेतले नाही किंवा कोणत्याही कंपनीचा वैयक्तिक प्रचार करत नाही, फक्त तुमच्यासाठी एक माहिती म्हणून हा व्हिडिओतून तुम्हाला माहिती देत आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राहुल शिंदे. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमधून कपाशीची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न हा करणार आहे. तर बघा, कोरडवाहू जमिनीमध्ये आपण कपाशीची जात निवडताना याच्यामध्ये मी एक क्रम लावलेला आहे, त्याच्यामधून तुम्ही कोणतेही कपाशीची जात हे लागवड करू शकता. याच्यामध्ये अजित कंपनीची अजित 5 ही जी व्हेरायटी आहे तर ही तुम्ही लागवड करू शकता कोरडवाहू जमिनीमध्ये. त्याच्यानंतर दुसरी व्हेरायटी आहे ती म्हणजे धरती कंपनीची मेरिट. आता ही मेरिट व्हेरायटी लागवड करत असताना आपण कोरडवाहू जमिनीमध्ये लागवड करू शकतो. 3x2 वर, 3x1 वर, 3.5x1 वर कोणत्याही अंतरामध्ये ही व्हेरायटी येते. बोंडांची अशी संख्या लागते, मालिका लागते, त्याच्यामुळे तुम्ही काय ही व्हेरायटी मेरिट हे लागवड करू शकता. सुपर कॉट प्रभात कंपनीची हे सुद्धा तुम्ही कोरडवाहूमध्ये लागवड करू शकता, काहीच हरकत नाही. नवनीत जी आहे तर हे सुद्धा एक जबरदस्त आहे, हे सुद्धा एक तुम्ही लागवड करू शकता, जबरदस्त आहे. त्याच्यानंतर आहे NBC 10. आता ही NBC 10 जे लागवड करू शकता तर NBC 10 ही व्हेरायटी जबरदस्त आहे, हिला सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. राशी कंपनीची 659 हे सुद्धा एक जबरदस्त आहे. अंकुर कंपनीची 3028 हे सुद्धा तुम्ही आता नाव ऐकलंच असेल तर हे सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. अंकुर कंपनीची कीर्ती हे सुद्धा एक जबरदस्त व्हेरायटी आहे, तुम्ही हे सुद्धा लागवड करू शकता. मी सांगितलेल्या ज्या व्हेरायटी आहे ह्या व्हेरायट्या तुम्हाला कोरडवाहू जमीन असेल तर लागवड करू शकता, जबरदस्त आहे. ह्या व्हेरायट्या तुम्ही ओलतीमध्ये सुद्धा टाकल्या तरी पिकते, प्रॉब्लेम नाही. परंतु कोरडवाहूमध्ये लागवड करत असताना आपण गलती करू नये, त्यासाठीच तुम्हाला मी माहिती देत आहे. तर मी सांगितलेल्या व्हेरायट्या तुम्ही यापैकी कोणतीही एक निवडू शकता. शेवटी वातावरण आहे, वातावरण जर बिघडलं तर कोणत्याच व्हेरायटी पिकत नाही. परंतु व्हेरायटी निवडताना आपण जर चांगली निवडली तर बऱ्यापैकी उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. तर त्यामुळे तुम्ही याच्यापैकी कोणतीही एक व्हेरायटी ही निवडू शकता. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला सगळ्यात प्रथम तुम्ही आता फॉलो करा. यूट्यूब चॅनलवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. तसेच तुम्ही कुठून हा व्हिडिओ ऐकत आहे मला कमेंटमध्ये हे सुद्धा नक्की सांगा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.